आजची रेसिपी आहे सोयाबीन चंक्स. जो कोणी म्हणत असेल मला खायला सोयाबीन आवडत नाही, तो देखील हे सोयाबीन चंक्स आवडीने खाईल, कारण हे सोयाबीन चंक्स खायला एकदम कमाल लागतात. आतून मऊ आणि बाहेरून एकदम क्रंची, खायला एकदम भारीच. खरं सांगू तर हे सोयाबीन आरोग्यासाठी तर खूप फायदेशीर असतातच. शाकाहारी लोकांसाठी मांसाहाराला पर्याय म्हणून सोयाबीन म्हणजे उत्तमच पर्याय असतो. पण ज्या लोकांना सोयाबीनची भाजी खायला आवडत नसेल अशा लोकांनी अशा पद्धतीने सोयाबीन नक्की घरी ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. रेसिपी एकदम साधी आणि सोपीच आहे, पण त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ संपूर्ण बघावा लागेल आणि रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चटपटीत असे soya chunks बनवण्यासाठी आपल्याला एका टोपामध्ये पाणी घ्यायचे. आता या पाण्यामध्ये आपल्याला सोयाबीन भिजवत घालायचे आहेत. मार्केटमध्ये सोयाबीनचं पॅकेट मिळतातच, तुम्ही ते कुठल्याही कंपनीचे सोयाबीन वापरू शकता. आता हे सोयाबीन आपण ह्या पाण्यामध्ये साधारण 5 मिनिट असेच भिजवत ठेवायचेत. साधारण 5 मिनिटानंतर सोयाबीन चांगले भिजलेले होते. आता इथे आपल्याला सोयाबीन भिजवत ठेवलेला जो काही टोप होता तो आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे आणि गॅस पेटवून आपल्याला या पाण्याची एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी याच्यासाठी की आपले हे सोयाबीन भिजवत ठेवलेले होते ते छान शिजले जातील याकरता आपल्याला या पाण्याची एक उकळी काढून घ्यायची आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे. एक उकळी आल्यावरती आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे, कारण एक उकळीमध्येच हे सोयाबीन चांगले शिजले जातात. आता या टोपातलं पाणी आपण चाळणीने निथळून घेऊ, म्हणजे सोयाबीन छानपैकी निथळले जातील. हे पहा, आपण चाळणीमधून पाणी सगळं ड्रेन करून घेतलेलं आहे, फक्त सोयाबीन शिल्लक राहिलेले आहेत. आता हे सोयाबीन आपण थंड झाले की याच्यामधलं जे काही पाणी आहे ते आपण चांगलं पिळून घेऊया आणि सोयाबीन बाजूला करून घेऊया, म्हणजे सोयाबीनमध्ये जे काही पाणी शिल्लक राहिलं असेल ते ड्रेन होऊन जाईल. सोयाबीनमधलं सगळं पाणी आपण इथे काढून घेतलेलं आहे. आता हे सोयाबीन चटपटीत लागावे याकरता आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. पहिल्यांदा घालत आहोत आलं लसूण पेस्ट. 1 चमचा भरून मी इथे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता याच्यामध्ये घालूया अर्धा वाटी दही. दही घातलं म्हणजे सोयाबीनला चटपटीत असा फ्लेवर येतो. पाव चमचा हळद घालूया, अर्धा चमचा रोजच्या वापरातलं तिखट, अर्धा चमचा गरम मसाला देखील घातलेला आहे आणि याच्यामध्ये तांदळाचं किंवा कॉर्नफ्लॉवर पीठ आपल्याला 1 चमचा घालायचं आहे आणि मग सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गरम मसाला आणि कॉर्नफ्लॉवर घातलेल्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. आता आपण हे सगळं चांगलं हाताने मिक्स करून घेऊया. थोडं चवीपुरतं मीठ देखील घालायचं आहे आणि चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चांगलं मिक्स करून घेतलं की 2 ते 3 मिनिट आपल्याला हे असंच ठेवायचं आहे, म्हणजे सगळे मसाले चांगले मुरले जातील. हे सोयाबीन खाण्यासाठी तर आरोग्यदायी असतातच, पण काही काही लोकांना सोयाबीनची भाजी खायला आवडत नाही. मग अशा पद्धतीने जर तुम्ही सोयाबीन बनवून खाल्लात तर नक्कीच बोट चाटत पुसतच खात राहाल, कारण हे अशा पद्धतीने बनवलेले soya chunks खायला इतके कमाल लागतात ना. आता 2 ते 3 मिनिटानंतर सोयाबीन मसाल्यामध्ये चांगले मुरले की आपल्याला गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. एकदा का कढईमधलं तेल चांगलं कडकडीत असं गरम झालं की तेलामध्ये आपल्याला सोयाबीनच्या वड्या सोडायच्या आहेत आणि चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. साधारण 2 ते 3 मिनिट एका बाजूने तळून घेतल्यानंतर आपल्याला झाराच्या साहाय्याने ह्या अलटीपलटी करून दोन्ही बाजूनी खरपूस अशा छान अशा तळून घ्यायच्या आहेत. अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळायच्या आहेत, म्हणजे हे soya chunks खायला एकदम भारी असे लागतात. शाकाहारी लोकांना मांसाहारासाठी पर्याय म्हणजे ही सोयाबीनची वडी. या सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, प्रोटीन असतं, त्याच्यामुळे हे खायला एकदम आरोग्यदायी असतात. पण संध्याकाळी भुकेच्या वेळेस जर तुम्हाला काही हेल्दी पण खायचं आहे आणि चटपटीत पण खायचं आहे तर अशी soya chunks नक्कीच ट्राय करा. आतून मऊ आणि बाहेरून क्रंची आणि चटपटीत असे सोयाबीन तुम्हाला नक्कीच आवडतील. आता या सोयाबीन वडीचा कलर चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता किती सुरेख असा कलर आलेला आहे. आता आपण हे soya chunks आपण या तेलामधून निथळून घेऊया आणि एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता उरलेले सोयाबीन पण तळून घेऊया अशाच पद्धतीने. छान सोनेरी रंग आला की आपल्याला काढून घ्यायचे आहेत प्लेटमध्ये. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे सोयाबीन तळून घ्यायचे आहेत. एकदम कुरकुरीत असे सोयाबीन चंक्स तयार झालेले आहेत. सध्या कडकडीत अशी थंडी पडलेली आहे आणि अशा थंडीमध्ये गरमागरम आणि बाहेरून क्रंची असे सोयाबीन चंक्स खायला कोणाला आवडणार नाहीत. आता गॅस बंद केल्यानंतर या गरम तेलामध्येच आपल्याला थोडी कढीपत्त्याची पाने चांगली तळून घ्यायची आहेत आणि या सोया चंक्सवर घालायची आहेत.
खाण्यासाठी तयार आहे चटपटीत आणि चमचमीत असे soya chunks. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, कोणालाही एकदम सहजपणे जमेल आणि केल्यावर नक्की आवडीने खातील. ही सोयाबीन चंक्सची रेसिपी तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट करून मला नक्की सांगा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच चमचमीत आणि नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. हे सोयाबीन चंक्स तुम्ही सॉससोबत ट्राय करू शकता. बाहेरून एकदम कुरकुरीत असे झालेत आणि आतून मऊ देखील झालेले आहेत. चवीला खूप छान लागतातच, पण पोटभरीचा नाश्ता देखील होऊन जातो. मग तुम्ही पण करताय ना हे soya chunks?